Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गुंडाला वाचवणारा खाकीतला दलाल. गोळीबार करणाऱ्या कुख्यात गुंडाला वाचवण्यासाठी पोलीस अधिकारी सूर्यकांत कोकणेने खेळला काळा डाव. इंदापूरमधील कुख्यात गुंड राजू भाडेला गोळीबार प्रकरणात जामीन मंजूर. जनतेचं रक्षण करण्याची शपथ घेणाऱ्या इंदापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी कायद्यालाच वाकवून इंदापूर तालुक्यातील कुख्यात गुन्हेगाराला जामीन मिळवून दिलाय. एका प्राणघातक गोळीबारा प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी विरुद्धचं दोषारोपपत्र कोकणे यांनी मुद्दामहून उशिरा न्यायालयात सादर केलं आणि याचाच परिणाम झाला तो म्हणजे न्यायालयाला कायद्याच्या चौकटीत राहून त्या गुन्हेगाराला जामीन मंजूर करावाच लागला. या संदर्भात न्यायालयाने सूर्यकांत कोकणे यांना न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यास उशीर का झाला याविषयी खुलासा मागितला आहे. मात्र अद्यापपर्यंत कोकणे यांच्याकडून कोणताच खुलासा करण्यात आला नसल्याची चर्चा आहे. जामीन मिळवून देण्यासाठी नोटांचा घोडेबाजार. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी राजू भाडे व त्याच्या साथीदारांना जामीन मिळवून देण्यासाठी लाखो रुपये टेबलाखालून घेतले असल्याची चर्चा इंदापूरमध्ये दबक्या आवाजात होत आहे. एवढेच नाही तर राजू भाडे याच्या अनेक बेकायदेशीर व्यवसायांमध्ये कोकणेचाच हात होता आणि त्यामुळेच त्याने सकाळी गोळीबार आणि दुपारी खून केला असल्याची चर्चा देखील इंदापूरमध्ये नागरिक करत आहेत. प्रकरण नक्की काय होतं? सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोपी राजू भाडे व त्याचा मित्र निरंजन पवार हे हेगडकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार करून त्यांना जीवे मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. या प्रकरणी या दोन्ही आरोपींच्या विरोधामध्ये हेगडकर यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर एकशे सहासष्ट दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी स्वतःकडे घेतला होता. त्याच दिवशी दुपारच्या सुमारास वालचंदनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये याच भाडे व त्याच्या गँगने एका इसमाचा खून केला होता. या सर्व प्रकरणांमध्ये भाडे व त्याचे सहकारी येरवडा तुरुंगात बंद आहेत. मात्र गोळीबाराच्या तपासाच्या तपासी अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्र उशिरा सादर केल्यामुळे त्यांना सध्या जामीन मिळाला आहे. डिफॉल्ट बेल म्हणजे काय? न्यायालयाने आरोपीच्या विरोधातील दोषारोपपत्र न्यायालयात सादर करण्याची एक वेळ ठरवून दिली आहे. त्यामध्ये काही गुन्ह्यातील दोषारोपपत्र हे साठ दिवसात सादर करावे लागते, तर खुनाच्या गुन्ह्यातील दोषारोपपत्र सादर करण्यासाठी नव्वद दिवसांचा कालावधी असतो. जर या ठरवून दिलेल्या वेळेत तपासी अधिकाऱ्याने दोषारोपपत्र सादर केलं नाही तर संबंधित आरोपीला न्यायालयाला जामीन मंजूर करावा लागतो आणि यालाच डिफॉल्ट बेल असं म्हणतात.
पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई होणार का? पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे याने कावर गँगचा म्होरक्या व त्याच्या इतर साथीदारांना जामीन मिळवून देण्यासाठी कायद्याचा दुरुपयोग केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई होणार आहे की प्रत्येक वेळीप्रमाणे त्यांना पोलीस खात्यामध्ये पाठीशी घातले जाणार आहे, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. प्रतिक्रिया. सूर्यकांत कोकणे हा अनेक दिवसांपासून इंदापूरमधील गुन्हेगारांना मदत करतो व त्यांच्याकडून हप्ते घेतो अशी चर्चा आम्ही ऐकून आहे. मात्र दिवसाढवळ्या बीडच्या संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली त्या पद्धतीने इंदापूरमध्ये एका रामोशी समाजाच्या व्यक्तीची हत्या याच राजू आणि त्याच्या गँगकडून करण्यात आली होती. अशा गुन्हेगाराला जामीन मिळवून देण्यासाठी मदत करणाऱ्या सूर्यकांत कोकणेला पोलीस खात्याने निलंबित करून त्याच्या काळ्या धंद्यांची व संपत्तीची चौकशी करावी. मल्हारी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते. टीप: या न्यूज संदर्भातील सर्व अधिकार हे मुख्य संपादक यांच्याकडेच आहेत व मुख्य संपादक यांच्या आदेशानुसार बातमी प्रकाशित करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.